Praise the Lord. यावेळेस आज आपण पाहू की जी स्वधार्मिकता आहे त्याच्यामध्ये आणि ख्रिस्ताच्या बलिदानाद्वारे जी आपल्याला धार्मिकता प्राप्त होते त्याच्यामध्ये काय फरक आहे त्याविषयी आज आपण पाहू. यावेळेस आपण प्रार्थना करूया. हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्याच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे आम्ही तुझ्या जवळ येतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, वचन तुझं आहे. पवित्र आत्मा तुझ्या वचनाचा उलगडा पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याद्वारे, दैवी ज्ञानाद्वारे आम्हाला व्हावा म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्ही स्वतःला स्तुतीपात्र ठरवून तुझ्या विरोधात पाप करू नये म्हणून तू आम्हा सहाय्य आणि मदत करावं म्हणून मी तुझ्या जवळ विनंती करते. प्रभू, यावेळेस आम्ही वचन बघत असताना, तुझं वचन समजत असताना पवित्र आत्मा तू तुझ्या वचनाचा उलगडा आम्हास करावा म्हणून मी तुझ्या जवळ विनंती करते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ही प्रार्थना केली म्हणून तू ऐक माझ्या पिता. आमेन, आमेन, आमेन. कालच एक मी पोस्ट टाकली होती की कशा प्रकारे जो इयोब आहे त्याने आपल्या गोष्टींचं समर्थन केलं, कसा तो बरोबर आहे ते त्यांनी पाहिलं आणि त्याचबरोबर तो बरोबर आहे तेवढंच बोलला असता तर वेगळी गोष्ट होती. पण ज्यावेळेस आप एखादा व्यक्ती स्वतःचं समर्थन करण्यासाठी दुसऱ्याला दोष देतो, याच्यावरून त्याची बुद्धीची जी महानता आहे ते आपल्याला पाहायला भेटते. आणि यावेळेस याने तर फक्त कुठल्या व्यक्तीलाच नाही, त्याने तर स्वतः सर्व समर्थालाच दोष लावला. आणि ते कसे जे पंचेचाळीस ते शेहेचाळीस पॉईंट काल मी सांगितले होते, इयोबाच्या अंतःकरणात होतं तरी नक्की काय, यावेळेस आपण पाहूया ते. ह्या एकतीसाव्या अध्यायाच्या पहिलेही खूपदा इयोबाने स्वतःचं समर्थन केलं, पण स्पेसिफिक आज आपण ह्या सेहेचाळीस पॉईंटबद्दल पाहणार आहोत की कशा प्रकारे तो म्हणतो की देव म्हणजे देव कसा आहे आणि मी किती चांगला आहे ते. आमेन. यावेळेस आपण पाहू तर आपल्याला पाहायला भेटतं की एक एकतीसाव्या अध्यायामध्ये त्याचं टायटलच दिलं आहे की इयोब स्वतःच्या प्रामाणिकतेचे समर्थन करतो.